राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेत ब्रम्हपुरा एकांकिका अव्वल, प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानतर्फे आयोजन. प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान वतीने पालीत आयोजित भव्य राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेत ब्रह्मपुत्रा एकांकिका अव्वल ठरली आहे. मंगळवारी दिनांक चोवीस रोजी रात्री या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पेण सुधागड मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. सलग सहा दिवस चाललेल्या या एकांकिका स्पर्धेत राज्यातील तब्बल सत्तावीस नाट्य संस्थांनी सहभाग घेऊन दर्जेदार सादरीकरण करून नाट्यरसिकांना मंत्रमुग्ध केले. पारितोषिक वितरण निमित्त एका लग्नाची गोष्ट या नाटकाचा सातशे एकोणतीसावा नाटक प्रयोग झाला. तर सर्वात जास्त नाट्यप्रयोग ज्यांनी केले आहेत असे Guinness Book of World Recorder Prashant Damle यांनी त्यांचा तेरा हजार सातशे अठ्ठ्याऐंशीवा नाट्यप्रयोग पाली येथे केलाय. यावेळी आमदार रवींद्र पाटील, शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई, भाजपा रायगड जिल्हा सरचिटणीस गीता पालरेचा, भाजपा महाराष्ट्र प्रदेश सदस्य राजेश मपारा, भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष अलाप मेहता, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौंडकर, सुयेसोचे उपाध्यक्ष रवींद्र लिमये, भाजपा महाराष्ट्र प्रदेश सदस्य राजेश मपारा, सुयेसो संचालिका शिल्पा लिमये, सुयेसो संचालिका ज्योत्सना प्रकाश देसाई, तहसीलदार उत्तम कुंभार, पाली पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे, प्रतिष्ठानचे युवा नेतृत्व हर्ष प्रकाश देसाई आदींसह प्रतिष्ठानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच नाट्यरसिक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. प्रकाश देसाई सामाजिक व सांस्कृतिक प्रतिष्ठानच्या वतीने रोहा पेण सुधागड मतदारसंघाचे आमदार रवींद्र पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला. तसेच वसंत स्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस प्राप्त जे एन पालीवाला महाविद्यालयाचे प्राध्यापक संतोष भोईर यांचा देखील प्रतिष्ठानच्या वतीने आमदार रवींद्र पाटील व प्रकाश देसाई यांच्या शुभहस्ते भव्य नागरी सत्कार करण्यात आला. विजेता एकांकिका व कलाकार. स्पर्धेत सर्वोत्कृष्ट एकांकिका ठरली ती म्हणजे महर्षी दयानंद कॉलेज परळ यांची ब्रह्मपुरा ही एकांकिका. तर द्वितीय क्रमांक डोंबिवली येथील क्राऊड नाट्यसंस्थेची चिनाब से रावी तक एकांकिका आणि तृतीय क्रमांक ठाणे येथील सतीश प्रधान ज्ञानसाधना महाविद्यालय संस्थेची कुक्कुर ही एकांकिका. तसेच या स्पर्धेत लक्षवेधी एकांकिका ठरली ती म्हणजे हृदय स्पर्श करणारी जिराफ थिएटर्स गुड बाय किस एकांकिका. यामध्ये रायगड जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट एकांकिका ठरली ती म्हणजे पनवेल येथील सी के ठाकूर महाविद्यालय संस्थेची वेदना सातारकर हजर सर ही एकांकिका आणि सुधागड तालुका सर्वोत्कृष्ट एकांकिका ठरली ती म्हणजे पाली कासाराळी येथील महाकाली नाट्य मंडळाची ब्लॅकमेल एकांकिका. त्याचबरोबर उत्कृष्ट अभिनय स्त्री ऑन टॉप ऑफ एकांकिकामधील अभिज्ञा जामकर व उत्कृष्ट अभिनय पुरुष कुक्कुर एकांकिकामधील साहिल कदम हे ठरले आहेत. तसेच उत्कृष्ट दिग्दर्शन ब्रह्मपुरा एकांकीचे दिग्दर्शक रोहन कोतेकर हे ठरले. अशा विजयी नाट्य संस्थांना प्रतिष्ठानच्या माध्यमातून रोख रक्कम, चिन्ह, सन्मान चिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक वितरण केले आहे. या एकांकिका स्पर्धेचे परीक्षक म्हणून अशोक समेळ, डॉक्टर समीर मोने, रवींद्र घोडके यांनी काम पाहिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.